तृतीयपंथीयास आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या प्रियकराचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. यात हकीकत अशी, फिर्यादी यांचा भाऊ प्रकाश व्यंकप्पा कोळी वय बावीस हा लहानपणापासून मुलींसारखा वागत होता. तो इतर तृतीयपंथीयांसोबत राहत असे, फिरत असे. लोक त्यास स्वीटी नावाने ओळखत. मयत प्रकाश उर्फ स्वीटी हा त्याच्या परिवारासोबत वैद्यवाडी सोलापूर येथे भाड्याने राहत असताना त्याची ओळख आरोपी सुजित आप्पासाहेब जमादार याच्यासोबत झाली. त्यातून त्यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. आरोपी सुजित याने मयत प्रकाश उर्फ स्वीटी यास मी आयुष्यभर तुझ्याचसोबत राहणार आहे, मी तुझ्याशिवाय इतर कोणासोबतही लग्न करणार नाही असे सांगितले. तसेच त्या दोघांनी सुमारे दीड ते दोन वर्षांपूर्वी लग्न केल्याबाबतचा व्हिडिओ बनवला होता. त्यानंतर आरोपी सुजित जमादार याने प्रकाश उर्फ स्वीटी यास वेगळी भाड्याने खोली करून दिल्याने प्रकाश हा मड्डी वस्ती सोलापूर येथे आला आणि त्यानंतर पाच ते सहा महिन्यांपासून बाळे येथे भाड्याने राहत होता. त्या दरम्यान आरोपी सुजित जमादार हा यातील प्रकाश उर्फ स्वीटी याच्या खोलीवर नेहमी ये जा करीत असे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री प्रकाश उर्फ स्वीटी याने फिर्यादी यांच्या व्हॉट्सअप मोबाईलवरून मी फाशी घेऊन आत्महत्या करत असून माझ्या मृत्यूस सुजित जमादार कारणीभूत आहेत असा रडत व्हिडिओ पाठवला. फिर्यादी यांची बहीण ज्योती हिने फिर्यादीचा मित्र राम गायकवाड यांच्या मोबाईलवर फोन करून तुम्ही जवळच राहण्यास असल्याने प्रकाश हा फाशी घेत असून त्याला ते करण्यापासून रोखण्यास सांगितले. फिर्यादी प्रकाशच्या घरी पोहोचले तेव्हा राम गायकवाड यांनी प्रकाश याचा गळफास सोडवून खाली झोपवलेले दिसले. फिर्यादी यांनी शंभर नंबरवर फोन करून घटनेची माहिती दिल्याने पोलीस आणि ॲम्ब्युलन्स येऊन उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासून तो मयत झाल्याचे सांगितले. आरोपीच्या वतीने एस व्ही केंद्रे जिल्हा न्यायाधीश सोलापूर यांच्या न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला होता. या जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे लेखी म्हणणे सादर करून जोरदार हरकत घेण्यात आली. सरकार पक्षातर्फे मयताने मृत्यूपूर्वी काढलेले व्हिडिओ रील्स न्यायालयात सादर केले आणि मृत्यूपूर्व जबाब म्हणून ग्राह्य धरण्याबाबत विनंती केली होती. या व्हिडिओत मयताने त्याच्या आत्महत्येस आरोपीच जबाबदार असल्याचे कथन केले होते. या प्रकरणात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला.